भाऊ मेहनत करतोय, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे ना, गेमर आहे?
ब्लॉगर आहे. नाही नाही, ब्लॉगर आहे.
फक्त ब्लॉगर आहे, बादशाह आहे, सपोर्ट करा, बादशाह कॉन्टेंट आहे.
सो गाईज, 4-5 वाजता ब्लॉग स्टार्ट केला. अवतार बघा, तेव्हा का कामावर होतो आणि समजलंय की Shreeman दादा आलाय. तो स्पॉट नाही सांगणार तुम्हाला, डायरेक्ट जाऊन भेटतो. बघू भेटला तर नशीब. चला. सो गाईज, फायनली रेडी झालेलं आहे ना, बघू शकता Shreeman दादाला भेटण्यासाठी आम्ही निघलोय. बघा माणूस पण आणले आम्ही आणि शॉर्टकट इथं आलेला आहे. तुम्ही ओळखला असेल Shreeman दादा. सर्वात पहिले बुटकाम दादाने घेतलेला तो. हे बघा, अभि भेटलं तर नशीब, कारण आपण एकदा Shreeman दादाला भेटलोय, आता परत एकदा बघू. भाई BMW घेऊन आले डायरेक्ट. चला बघू डायरेक्ट आता हिरानंदनीमध्ये जाऊ आणि बघू दादा भेटते का नाही आपल्याला. बघू शकता ही बघा, सगळ्यांचा लाडका आपला Shreeman दादा भाईची गाडी कशी वाटते. Shreeman ला भेटण्यासाठी पोरा बघा आमच्या गावातली. आर्यन, हे देखो श्रीमान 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 श्रीमान. एक तास झाला अजून Shreeman भाई काय बाहेर नाही आला. कधीपासून वेट करतो आम्ही, त्याचा अजून शूटच चाललाय आणि Shreeman दादा अजून बाहेर नाही आलेला आहे. हे बघा,
A few moments later.
Finally Shreeman दादाच्या भेटीला आम्ही चाललेलो. बघू शकता, हे बघा Shreeman भाई, Shreeman भाई, Shreeman दादा, Shreeman दादा एकच वादा.
फक्त ऐका ऐका, जानेवारीच्या 7 तारखेनंतर हे टाका. 100%. बाहेर भेटशील ना आता.
Shreeman दादा एक याच्यात आपला एक डायलॉग होऊन जाऊ दे एक. Chetanthetiger
जीव जीव हाय आणि राहणार शेवटपर्यंत ब्रो.
जीव राणा. आता भेटलेला आपण. आपला बादशाह, आपला बादशाह. गाड्या सुटण्यासाठी शर्ती लागल्या ना, शर्ती.
कमन श्रीमंदा,
मथुर मथुर
डावी साईड का उजवी साईड? मथुर, बकासूर, बकासूर.
स्टार्ट.
कसला?
म्हणजे एवढे जण.
अच्छा, हे बोलायचं का? खरं सांगू का, म्हणजे वैताग नाही येत. हे पोरं प्रेम करतात ना, हे नशीब लागतं असं. ते फोटोच काढणार आहेत ना तुम्ही, आम्हाला प्रेम आहे तुमचं ब्लाइंडली.
100%. पण असं लाईव्ह लाईव्ह मुवमेंटला कधी झाला असेल तुम्ही बोलले फोटो.
म्हणजे भाऊ मेहनत करतोय, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे ना, गेमर आहे?
ब्लॉगर आहे. नाही नाही, ब्लॉगर आहे.
फक्त ब्लॉगर आहे. बादशाह आहे, सपोर्ट करा. बादशाह कॉन्टेंट आहे आणि आपल्या बांधिलकी मेंबर आहे. त्यामुळं जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं भरभरून प्रेम द्या आणि भावाला डायरेक्ट एकदम उंच शिखरावरती पोहोचवा.
पैसा ही पैसा होगा.
बाकी काय, जीव हाय आणि राहणार. All the best your future career blogging.
Thank you.
Love you.
पण तू फॉरेनर वाटतंय, शपथ.
Foreigner वाटतो.
फॉरेनर वाटतंय.
100 आणि 125.97.98%.
ते फॉरेनरला आला तो पिका पडल.
फॉरेनर वाटतो.
आता तो आणलाय तो गेला.
कुठे?
तो पण फिका पडत असेल. तो बोलाल मी इंडियन वाटतंय, तो बोलाल मी इंडियन वाटतोय, हा
हा ना?
पण गॉगल गॉगल भारी आहे.
फॉरेनर आहे.
गॉगल भारी.
हा, बादशाह.
वन साइड बादशाह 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 बादशाह.
बादशाह.
Thanks.
जाम हॅप्पी आहे कारण आज चेतन दादा, तन्वी दिदी, Shreeman दादा आणि हे बघा फोकस फेमस युट्यूबर. जाम भारी वाटतं भाई. मी माझ्या लाईफमधला हा पहिला ब्लॉग असेल की मोठ्या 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 म्हणजे सर्वात मोठा युट्यूबरला भेटतोय समोरासमोर असं फेस टू फेस आणि त्यांनी माझा ब्लॉग पण हँडल केला. Love you.
नको ना भावा, असं नका करू रे.
ताई आहे, ताई आहे, ताई आहे.
ऐक, सांगतो मी तुला, ऐक.
नाही नाही, ते पण नाही, ताई आहे फक्त बोलायचं.
अच्छा, रेकॉर्ड नाही.
ताई, जीव आहे जीव राहणार. तो गाईज, तुम्ही बोलत असाल का हा Shreeman हाय कोण, काय कोण? बाई, तुम्हाला नाही समजणार Shreeman कोण आहे. आणि आता वाजले 7, मी आले 5:30 वाजता, 7 वाजलं आणि 7 वाजता, सॉरी सॉरी सॉरी, 5:30 वाजता आलतो, 7 वाजायला आलं तरी तो अजून दादा आला नाही.
आम्ही तर अजून लवकर आलो.
बहुतेक शूट केला आहे, पण हा ब्लॉग जाम लेट येणार आहे. आज तारीख किती? 15 तारखेला हा शूट केला आहे, पण ह्यो जानेवारी नंतर पडणार आहे कारण त्यांचा शूट होता तो आपण रिव्हील नाही करू शकत. मोठा प्लॅटफॉर्मचा शूट आहे.
बिल्लू दादू.
BMW एवढी पोरा बघू शकताय. बघा, ही सगळी आमची गावातली आहे. जसं समजलं दादाची एंट्री झाली, ज्या ज्या स्पॉटला दादाची एंट्री होते ना तिथं डायरेक्ट मीटअप होते बारका. तर चला बघू आता बाहेर पण फोटो काढू आपण, म्हणजे आपल्याला स्टोरी टाकायला भेटेल असं फोटो काढू आपण. कारण ना ज्याने त्यांनी काय सफारी सफारी बाई, सफारीवर फोटो काढलेला आहे आपण.
दादाची सफारी आहे.
हे बघा, हे बघा सफारी.
गाईज 7:30 वाजायला आलं, अजून दादा का बाहेर येई नाही. पण एक फोटो काढल्याशिवाय अजून जाणार नाही आम्ही, कारण फोटो काढायचे. मागं गोदरेजला पण भेटलो आणि आता हा स्पॉट नाही सांगणार कारण त्यांचा तो शूट होता आणि आम्हाला मी आता 15 तारखेला शूट केला आहे ब्लॉग, पण ह्यो जानेवारी नंतर येणार आहे, ती नंतर बघू आपण. टाटा बाय बाय. दादा आले तुम्हाला शूट घेतो बांधील की. सो गाईज घरी आलो होतो कारण श्रीमंताला बाहेर यायला अजून एक अर्धा तास लागला असता. आम्ही घरी आलो, आता परत चाललो आहे बघा. तर परत जाऊ आणि परत फोटो काढू आणि बांधील की बाई. श्रीमंत जिथे तिथे दिसेल ना तिथे तिथं आम्ही डायरेक्ट धावत पळत जातो. काय म्हणजे त्याच्यामध्ये काय एवढं आहे काय समजतच नाही बाई, बेकार. चला लास्टपर्यंत बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो फेस टू फेस Shreeman दादा आलो ना आता तुम्हाला दाखवतो. चला पुन्हा एकदा आपण चाललो श्रीमंताला भेटायला. बाई या ब्लॉग मध्ये काय असेल काय नसेल कोणालाच माहिती नाही. पुढची गाडी आली, थोडीशी पाटली आमची. घरी आपण जाणार आणि श्रीमंताला भेटणार. आता थोडीशी टोपी बी घातली बाई, एकच वाजा. गाईज गाईज बेकार गाडी पण आम्ही घरातून चोरून आणले, तुम्हाला काय सांगू. चला आता डायरेक्ट जाऊ आणि तिथं भेटू. तिथं दोघं जण ठेवलं आम्ही लक्ष ठेवायला. Bye bye. बघू शकता श्रीमानचे दिवाने.
मला डाऊटच होता तो माझ्यावर येणार, मला डाऊट. ओ ये
गाईज बघू शकता आतमध्ये वाघ आणि वाघाला वाघाला हे शिकारी बघा, हे एवढे जण वाघाला वाघाला आलेत वाघाला. हे बघा आणि तो वाघ बघा वाघ. श्रीमानचे चाहते बघू शकतात गाईज. दुपारपासून सगळं वेट करतात श्रीमानचं. आणि Shreeman भाऊ या लवकर.
मी गाडी घेऊन येतो.
आईच्या गावात.
दादू दक्ष
एक सेल्फी लेगा एक.
नहीं नहीं, एक फोटो फोटो फोटो. आज है ना, ये जो अभी हमने रील शूट की है, ये रील शूट, ये देखो हेडशॉट पेंट बॉल करके इनका है, अपने ही बांदिल की फैमिली मेंबर्स में से किसी एक का ही है. तो उन्होंने अपने को ये अलाउ किया कि शूट करो आप, आपको दिक्कत नहीं होगी. हमने मस्त आराम से शूट किया. और ये है हीरानंदानी के पास, जहाँ पे ये रेस ट्रैक बना है ना, उसी के पास. तो कभी आपको जीव हाई जीव राहणार गिरती है. अभी अपन निकलते हैं. हे बघा, हे काका आहेत, इज्जत द्या काका. काका धन्यवाद, तुम्ही आम्हाला इकडे अलाउ केलं रील बद्दल. छान रील बनली.
ऍक्च्युली त्यांना ते नव्हते का, त्यांना माहिती नव्हतं कोण.
गाईज, ही बांधिलकी आहे, बांधिलकी ही बघा. अरे आर्यन,
हे जर माझा
डायलॉग घे, डायलॉग घे.
जीव आहे आणि जीव राहणार.
Shreeman दादा,
पिशवी पिशवी.
हॅलो हॅलो, पायाला चोरी भेंडी. ही पब्लिक, ही पब्लिक.
नाही, बरोबर चाललं. तुमचा आहे का? नाही, हा मित्राने दिलाय. अहो, तुम्हाला दिला की खिशात ठेवला तुम्ही? अय्या हरवला.
मग तो नाही नाही, मग नाही नाही नाही, मग तो तुमचा.
दादा, ड्रिप केक.
हा
नाही नाही, जातोय. तिकडे जाऊ. हा, तो साईडला बसता का मी चालू का?
हे म्हणजे जास्त फ्रँक असं तुमचं डायलॉग.
नाही नाही नाही, त्यांना हटके चालवायचा भाऊ, काय विषय नाही. अरे मॅटर काय ते का, स्पीड ब्रेकर डेंजर आहे तिथं.
हा, इकडे आहेत.
सामान ठेवलं. हा हा, इकडे इकडे. पण तुम्ही या ना, बाजूला बसा ना. आवाज लागल गाडीचा.
ओके, कुठून काढायचा
हे का लाईट चांगली आहे.
म्हणतात?
दादा, आता अहमदाबाद ना?
आता अहमदाबाद.
हा
अहमदाबाद हायपरटेक सिटी.
थोडस वेळ लागेल इकडून, 8 एक तास तरी जातील, पण पोचणं गरजेचं आहे आता. काय स्ट्रीम पण करायची लवकरात लवकर.
बरोबर आहे. येणार का नाही?
होईल, पण लेट होईल थोडी.
आणि ते डोलं
लाईव्ह लवकर.
हो हो, येतो हा.
दादा, ते डोलं असं वाटतं पक्का जागरण झालाय.
स्ट्रीम मध्ये पण दिसतील. भक्कास वाटतोय ना? होईल, 10, 10:30 होईल स्ट्रीम. पण आज जे झालं ते बोलू नाही शकणार आपण तिकडे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांचा रूल आहे ना, सगळं आतमध्ये दाबायला लागतं. किती मोठी गोष्ट आहे. काय म्हणता? टेक केअर ना माझी चुच्चू.
इकडे पण, इकडे पण, इकडे पण, इकडे पण. जोरात जोरात एक डायलॉग घेऊन टाक.
जीव हाय आणि जीव राहणार 230%.
अहमदाबादला चालले आता, अहमदाबादला.
येऊ, चला.
हा
आणलाय, फिरवतो फिरवतो. अरे बाबा, म्हणजे त्याची इच्छा आहे, त्याचं म्हणणं मोटो ब्लॉग, बरोबर ना?
हो,
लवकरच लवकरच.
कधी येणार
हे निघत का नाही?
दादा? एक फायरिंग दे.
नाही ना, हिला आवाज नाहीये. ती रनिंग मध्ये आवाज देते. हे इथून सटकतो सटकतो.
हा, नाही तर बारका मीटअप होईल.
चला, टेक केअर भावना.
हा, एकच वादा, एकच वादा.
चल.
जीव आहे आणि जीव राहणार 100%. फायनली एवढा क्लोज कनेक्शन केला ना Shreeman दादानी, भाई बेकार. चला तर तुम्हाला दाखवतो आता Shreeman लेजंड, Shreeman लेजंड, लेजंड बोलते ना ब्रो. हे बघा बबडी, बबडी.